आयो लाल झुलेलालच्या जयघोषात भगवान साई झुलेलाल यांची भक्तिभावाने केलेली आरती, झुलेलाल यांच्या मनमोहक प्रतिमेचे पूजन, सिंधी गीतांची बहारदार मैफल, कलात्मक नृत्याविष्कार, चाट, सामोसा, गोड भाताचा प्रसाद, रुचकर लंगर, डोक्यावर लाल टोपी आणि साई झुलेलाल यांचे अखंड भजन अशा भावभक्तिमय वातावरणात सिंधी संस्कृतीचे दर्शन घडले. या वार्षिक महोत्सवात सहभागी प्रत्येक सिंधी बंधू भगिनींच्या चेहऱ्यावर यामुळे आनंद दिसत होता. सिंधी समाजाचे नवीन वर्ष व भगवान साई झुलेलाल यांच्या 1074व्या जन्मोत्सवानिमित्त सिंधू सेवा दलातर्फे चेटीचंड महोत्सव आयोजित केला होता. येरवड्यातील डेक्कन कॉलेजच्या बँक्वेट हॉल या मैदानावर झालेल्या महोत्सवात सहभागी प्रत्येक सिंधी बंधू भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. भगवान साई झुलेलाल यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामाजिक आणि सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात झाली. संगीत, गायन, भजन आणि महाप्रसादातील विविध पदार्थ यामुळे चेटीचंड महोत्सव वैशिष्ट्यपूर्ण ठरला. मुंबईतील प्रसिद्ध गायक शुभम नाथानी, नागपूरची प्रतिभावान गायिका दृष्टी कुकरेजा, राजस्थानचे उत्कृष्ट गायक मास्टर हर्षल यांचा लाईव्ह कॉन्सर्ट आणि जयपूर येथील विनोदवीर भाग्यश्री दर्यानीच्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. सिंधी समाजात कपिल शर्मा अशी ओळख असलेल्या मोहित शेवानीने कार्यक्रमाचं संचलन केले. जनरेशन नेक्स्ट डान्स अकॅडमीच्या मुलांनी मनमोहक नृत्याविष्कार सादर केले. प्रीती भोजनाने महोत्सवाची सांगता झाली. पुणे, पिंपरी चिंचवड परिसरातील 4-4.5 हजार सिंधी बांधव या महोत्सवात सहभागी झाले. आसवानी प्रमोटर्स अँड बिल्डर्सचे संस्थापक संचालक श्रीचंद आसवानी यांच्या प्रमुख उपस्थितीत बीजे मेडिकल महाविद्यालयातील निवृत्त सहयोगी प्राध्यापक डॉक्टर लच्छमदास फेरवानी यांच्यासह सिंधी समाजातील मान्यवर व्यक्तींचा सन्मान यावेळी करण्यात आला. तसेच मुकुल माधव फाउंडेशन व ANP care फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचा गौरव करण्यात आला. सिंधू सेवा दलाचे अध्यक्ष अशोक वासवानी, संस्थापक सदस्य ईश्वर कृपलानी, माजी अध्यक्ष मनोहर फेरवानी, सुरेश जेठवानी, पीटर दलवानी, दीपक वाधवानी, विजय दासवानी, उपाध्यक्ष पुरुषोत्तम परियानी, सचिव सचिन तलरेजा, खजिनदार राजेंद्र फेरवानी, सहखजिनदार निलेश फेरवानी, जनसंपर्क अधिकारी देवेंद्र चावला, सिमरन जेठवानी, विनोद रोहानी आदी यावेळी उपस्थित होते.
आज हा कार्यक्रम आम्ही डेक्कन बँक्वेट हॉल, डेक्कन कॉलेज ग्राउंडला सादर झालेला आहे. साधारणपणे या कार्यक्रमाला 3 ते 4 हजार सिंधी पुणे आणि पिंपरी चिंचवडतून आले आणि त्या लोकांनी याच्यात भाग घेतला. हा कार्यक्रम रंगारंग होता. या कार्यक्रमाला सिंधी समाजाचे खूप चांगले आर्टिस्ट, सिंगर, डान्सर वगैरे आले. काही लोक मुंबईतून आले, काही लोक जयपूरतून आले, काही लोक नागपूरतून आले आणि हे कार्यक्रम सादर झाला संध्याकाळी 7 वाजता. सगळ्यासाठी प्रीतिभोजचा बंदोबस्त केलेला होता आणि आमची स्टार्ट झुलेलाल, आमचे जे इष्टदेवता आहे, त्याची आरती करून 7 वाजता कार्यक्रमाची सुरुवात झाली. यामध्ये काय ह्या चेटीचंद असं मानला जातो की खूप आधीच्या काळात एक मुस्लिम राजा होता. त्यांनी त्यावेळा काळात सिंधमध्ये जे ईस्ट म्हणजे आता जे पाकिस्तानमध्ये आहे, त्या काळात त्या सिंधी परिवारालाही जुलूम केले, त्याच्यावर अत्याचार केले. म्हणून सगळ्या सिंधियांनी, सिंधी परिवारांनी नदीच्या किनारी जाऊन, सिंधी नदी, सिंधू नदीच्या किनारी जाऊन इष्ट भगवानला आरती केली की आम्हाला यांच्याकडून वाचवा. त्या तरी त्यातनं झुलेलाल भगवान हे प्रकट झाले आणि म्हणून आम्ही या दिवसाचं महत्त्व आहे की आमचे जे इष्टदेवता आहे त्यांचा हे जन्मदिवस मानला जातो.
मी अशोक वासवानी, सिंधू सेवा दल प्रेसिडेंट. आज आमचं चेटीचंडचं नवीन वर्षाचं दिवस सुरू होतो आहे. तर आम्ही आज हा कार्यक्रम सर्व सिंधी बांधव, बहीण भगिनी सगळे इथं येतात, एकत्र होतो. एकत्र करण्यासाठी हा आम्ही कार्यक्रम ते घेत असतो. त्यासाठी इथं कार्यक्रम निरनिराळे ते कार्यक्रम होतात, देवाची पूजा केली जाते, वेगवेगळे आर्टिस्ट येतात, मनोरंजन होतात, सगळं एकदम फर्स्ट क्लास एकदम इथं मेळावा होतो. प्रीतीभोज असतं. 4000 लोक कमीत कमी इथं येत असतात. दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम करत असतो. सगळ्यांनी यावं अजून प्रत्येक ठिकाणी, हे आपली नम्र विनंती. बस.
आज जे हे 16वा जे आपण आरंभ करतोय, जे प्रोग्राम आरंभ करतोय, ते लई मोठे दिशाने चाललेलं आहे. जे आपले सेलिब्रिटी आलेले आहे ते जयपूर आणि नागपूर येथून, मुंबईतून आलेले आहे आणि इथं जे सिंधी समाजाचे सिंधीचे ते आर्टिस्ट जे सगळं आलेले ते सगळं सिंधीचे आणि एवढ्या संख्याने जे यंग क्राऊड आलेला आहे आणि हे जे 37 वर्ष म्हटलं तर दोन पिढी झालेली आहे आणि आणखी वाढणारे हे प्रोग्राम आहे. आणि आम्ही हे आता बोलणं झालं की आपण 3 दिवसाचे अधिवेशन घेणार. आपण जे वाणी समाजाने केलं होतं जांबेमध्ये 50,000 लोकांचं केलं होतं, वाणी पूर्ण समाज महाराष्ट्रातून आलं होतं. आम्ही आता पण हे बघून आम्हाला पण असं वाटतो की हे 5,000 नाही 50,000 पण वाढायला पाहिजे आणि आपण प्रयत्न करणार की आपण हे करू शकू. हे जे संघ असतं ते आमचे सिंधी कम्युनिटीमध्ये सगळ्यांपेक्षा जे दिवाळीपेक्षा जास्त मोठा संघ होतो, because आपण चेटीचंड जे आयोलाल आहे, आपला देव आहे, त्याच्या मान्यता या दिवसापासून सुरू होते आणि न्यू इयर आपला या या दिवसापासून सुरू होते. त्यामुळं ही लई मान्यता असती आणि या प्रोग्राम बघून मला तर आश्चर्य वाटते की 4-4,500 लोक आतापर्यंत आलेले आहे आणि लई सुपर्ब अरेंजमेंट आहे आणि पिछल्या 37 वर्षापासून हे प्रोग्राम होतो आहे. मला लई आनंद आहे आणि हे जी कमिटी आहे त्याच्या मी मनापासून आभार व्यक्त करतो की मला इथं चीफ गेस्ट बोलून माझ्या आदर आणि सामान दिलेलं आहे, त्यामुळं मी मनापासून त्यांना धन्यवाद करतो आहे.